हाय फ्रेंड्स, आता मुलींना सुट्ट्या चालू आहेत, त्यामुळे आम्ही फॅमिलीसोबत गेलो होतो एकवीरा आईचं दर्शन घेण्यासाठी, त्याचबरोबर कार्ल्याची लेणी पाहण्यासाठी. तर सर्वांना सुट्ट्या असल्यामुळे एकवीरा आईच्या मंदिरात खूप गर्दी होती, तरीसुद्धा दर्शन आमचं खूप छान झालं. त्यानंतर लेणीसुद्धा पाहिली आम्ही, खूप छान आहे. संध्याकाळचं गेल्यामुळे वातावरणही खूप छान होतं. तर लेण्यांचे काही हे फोटो टिपलेले आहेत, खूप छान वाटलं. त्यानंतर आम्ही फॅमिली फोटोजसुद्धा काढले छान छान असे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Thank you.
तुला सांगतय गो एकवीरा, तुझा भरत आहे मी खरा.